रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील कुची तालुका कवठेमहांकाळ येथील घाडगे इलेक्ट्रिकल्स या विद्युत मोटर दुरुस्ती दुकानातून अज्ञात चोरट्याने सुमारे एक लाख पस्तीस हजार रुपयाचे साहित्य लंपास केले. ही घटना रविवारी सकाळी निदर्शनास आली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. याबाबत घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, घाडगे यांचे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर घाडगे इलेक्ट्रिकल नावाचे विद्युत मोटर दुरुस्तीचे दुकान आहे. घाडगे यांनी नेहमीप्रमाणे संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास दुकान बंद केले व ते घरी गेले. त्यानंतर रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी दुकानाच्या मागील बाजूस पत्रा कापून पाच अश्वशक्तीच्या पाच विद्युत मोटर, साडेसात अश्वशक्तीची एक विद्युत मोटर व दहा किलो तांब्याची तार असे एकूण सुमारे एक लाख पस्तीस हजार रुपयांचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Vinayak Masale, police constable Atul Londe, police हवालदार हरी खंडागळे, हवालदार नेताजी भोसले यांनी तातडीने भेट देऊन घटनेची पाहणी केली. या घटनेची कवठेमहांकाळ पोलिसात नोंद झाली आहे. अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करत आहेत. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कुची तालुका कवठेमहांकाळ येथे अज्ञात चोरट्यांनी विद्युत मोटर दुरुस्तीचे दुकान फोडले. पाहणी करताना पोलीस अधिकारी व कर्मचारी. Artha Rajya News मराठीसाठी कवठेमहांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.